manoj jarange पाटलांची वळवळणारी जीभ हातात काढून दिली पाहिजे असं एका नेत्याने वक्तव्य केलेलं आहे. आणि हा जो जो काय वाद समोर आलेला आहे तो वाद म्हणजे बीडच्या सभेनंतर बीडमध्ये जो काही मांजरसुबामध्ये manoj jarange पाटलांची सभा झाली त्या सभेच्या नंतर हा वाद पुढे आलेला आहे. आणि हा नेमका वाद काय आहे, कशामुळे आहे किंवा manoj jarange पाटलांना असं कोणी म्हटलेलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांचे दौरे आता संपलेत, सगळं नियोजन झालेलं आहे आणि सगळी लोक हे आज म्हणजेच सत्तावीस सव्वीस ऑगस्टला संध्याकाळी आंतरवालीत दाखल होणार आहेत. आंतरवाली आज पूर्ण संध्याकाळी जाम होणार आहे. अवघ्या महाराष्ट्रामधून लोक दाखल होत आहेत आणि थेट आंतरवालीमध्ये जात आहेत आणि जरांगे पाटलांच्या शरणामध्ये म्हणजे जरांगे पाटलांचे जे काही आदेश असतील त्यानंतर ते तिथून फॉलो केले जातील. मात्र यामध्ये आता जरांगे पाटलांची जी काही मांजरसुंबा या ठिकाणी बीडमध्ये एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये जरांगे पाटलाकडून अनावधानाने किंवा जरांगे पाटलांची ती भाषाच आहे, बीडकडली भाषाच तशी आहे, तशा भाषेतून एक शब्द निघाला आणि त्या शब्दाचं एवढं मोठं हे करण्यात आलं. त्यानंतर चित्रा वाघ यांचा आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये चित्रा वाघ तर एवढा घाण शब्द बोलतायत आणि ते पण महिला संदर्भामध्येच आहे आणि त्या महिला संदर्भामध्येच बोलत असताना एवढा खालच्या लेवलचा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि ते स्वतः सांगतायत की manoj jarange पाटलांनी जे काही फडणवीसांच्या आईबद्दल बोललेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि आम्ही आईबद्दल ऐकून घेणार नाही. आणि आता हा जो अजेंडा आहे manoj jarange पाटलांचा तो राजकीय अजेंडा आहे आणि कुठेही त्याला आता मराठा आरक्षणाचा काहीही संबंध राहिला नाही. manoj jarange पाटलांना समाजाचं काहीही देणं घेणं नाही आणि याच्यामुळे कुठंतरी manoj jarange patil हे विकले गेले आहेत किंवा manoj jarange patil फक्त एका व्यक्तीला टार्गेट करतात आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीस असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र चित्रा वाघ यांनी जो काही शब्द वापरलाय आता त्यांच्यावर सुद्धा पलटवार होत आहेत. जरांगे पाटलांनी तर स्वतः बोलले, jarange patil तर चित्रा वाघ यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाच आणि तो आपल्या शब्दामध्ये त्यांच्या भाषेमध्ये केला. सरकारची कवर चाटी ती किंवा काय वेगवेगळ्या गोष्टी जे काय ते त्यांचे शब्द आहेत ते त्यांनी बोलले आणि चित्रा वाघ यांना त्यांनी समजावून सांगितलेलं आहे, एक मोठ्या प्रमाणामध्ये समज दिली अशा प्रकार सुद्धा आता म्हणता येईल. आणि त्यानंतर जे आपण जे म्हणतो आता नितेश राणे जो बीजेपीचा नेता आहे, मोठा नेता आहे आणि एखादी समजा गोष्ट जर फडणवीसावर गेली किंवा बीजेपीच्या मोठ्या नेत्यावर गेली तर हा नेता पुढे येतो आणि काहीतरी वेगळंच बोलून जातो, अशा प्रकारचा हा नेता आहे. त्याला कधी कुठं किंवा काय समजा कोणती परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय बोलावं हे समजत नाहीये, अशा प्रकारचं बऱ्याच वक्तव्य दिसून दिसून येत आहे. मग ते हिंदू मुस्लिमामध्ये असो, पुन्हा फडणवीसांना स्वतः येऊन सांगावं लागते की आम्ही असं म्हणलो नाहीत तर त्यांच्याकडून काय जे काय वाक्य गेलं असेल मी त्यांना मागे घ्यायला सांगतो, असं फडणवीसांना पुन्हा स्वतःहून पुढे येऊन सांगावं लागते. हा असे नितेश राणे आहेत आणि राणे परिवार आपण जर ऐकलं तर त्यांचे वक्तव्य बेधडक असतात, धडक असतात, काय बोलतात त्यांची त्यांनाच कळत नाही. पण जे काही आता बोललेत ते बीडच्या या सभेनंतर बोललेत आणि जरांगे पाटलांनी जो काही शब्द वापरला होता तो शब्द म्हणजे त्यांच्याकडून चुकून निघाला होता किंवा त्यांनी असं म्हटले सुद्धा होते याच्यावर की हा शब्द जर माझ्याकडून गेला असेल, माझ्याकडून गेलाच नाही मला माहिती आहे, किंवा मी अशा प्रकारे उद्देशानं त्यांच्या आईला बोललोच नाही असं जरांगे पाटलांनी सांगितलं. मात्र जर माझ्याकडून गेला असेल तर मी शब्द मागे घेतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जरांगे पाटील शब्द मागे घ्यायला तयार असल्यामुळे आता कुठंतरी नितेश राणेंनी जे काही वक्तव्य केलेलं आहे, नितेश राणेंनी जो काही हा सगळा एक वेगळाच विषय नेलेला आहे तो विषय नेमका आता बंद होतोय का हे बघणं सुद्धा महत्वाचं आहे. जरांगे पाटील संध्याकाळी सव्वीस तारखेला निघणार आहेत आणि थेट एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. आता मुंबईमध्ये पोहोचायचं म्हटलं तर त्याच्या आधी सुद्धा एक मुक्काम आहे त्यांचा, तो म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर. आणि शिवनेरीमध्ये एक मुक्काम असून तिथं ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, ज्या किल्ल्याला जिंकून त्याच ठिकाणी तिथं मुक्काम करणार आहेत. आणि त्याच ठिकाणी एक राहणार आहे की आरक्षणाचं तोरण सुद्धा त्याच ठिकाणी बांधलं गेलं पाहिजे अशा प्रकारचं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच manoj jarange पाटलांनी जो काही लढा पुकारलेला आहे तो लढ्यामध्ये आता कुठेतरी यश मिळणार का अशा प्रकारचं लोक बोलतायत. आणि अशा प्रकारची आता माहिती आहे की जरांगे पाटलांना दोन हजार पंचवीस मध्ये मोठं यश मिळणार आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये सत्तर वर्षाचा लढा हा जरांगे पाटलांचा असो, मराठा समाजाचा असो, हा आता संपणार आहे. जरांगे पाटलांनी दहा वर्ष जरी चालू केला असला तरी सुद्धा हा मराठा आरक्षणाचा लढा हा सत्तर वर्षापूर्वीचा आहे आणि याच्यामुळे सत्तर वर्षाचा वनवास हा आता फिटणार अशा प्रकारचे लोक बोलत आहेत. आणि manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला यश येणार, मराठ्यांना आरक्षण मिळणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते नितेश राणेच्या वक्तव्याबद्दल, manoj jarange पाटलांनी केलेल्या या वक्तव्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.